मग संविधान असेल किंवा देशातल्या अल्पसंख्याकांना वाटलेली भीती असेल, या सगळ्याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसलेला आहे.
वंचित बहुजन आघाडीचा ज्या पद्धतीने इम्पॅक्ट दिसणं अपेक्षित होता तो दिसला नाही.
सांगलीचा निर्णय कुठेतरी ठाकरे गटाला भोवला का? कारण सांगलीचे अपक्ष उमेदवार विजयी होत आहेत.
सांगलीचा निर्णय, सांगलीचे Vishal patil विजयी झाले आहेत, मी त्यांचं अभिनंदन करेन आणि ते निवडून येतील हे सुरुवातीपासून आम्हाला वाटत होतं आणि दिसत होतं, त्यांचा विजय झालेला.
वंचितला सोबत घेण्यासाठी तुम्ही सातत्यानं प्रयत्नशील होता, मात्र ऐन टायमिंगला ते आले नाहीत. त्याचा त्यांचा किंबहुना या निवडणुकीमध्ये परिणामच दिसल्याचं न दिसल्याचं पाहायला मिळत आहे.
नाही, त्यांना बरोबर येण्याचा आम्ही आग्रह करत होतो, कारण मतं एकत्रित राहावीत, एकसंघ राहावीत. पण त्यांनी जेव्हा महाविकास आघाडीची साथ सोडली त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर श्रद्धा असणारा महाराष्ट्रातला जो मतदार आहे त्यांनी त्यांची साथ सोडली असं दिसतंय.
पण.
आणि या देशात काय योग्य आहे आणि कोणाच्या बरोबर जायला पाहिजे या बाबतीत लोक किती हुशार आहेत आणि जाणते आहात आहेत हे महाराष्ट्रातल्या निकालावरून दिसतं.
सर, हिंदी में बताइए.
पक्षफुटीनंतर.